नमस्कार मंडळी, कुडकुडती थंडी चालू आहे आणि या थंडीच्या वातावरणामध्ये भाज्या एकदम फ्रेश आणि मस्त अशा येतात. या भाज्यांपासूनच आज आपण मस्त अशी पावभाजी कशी करायची ते बघणार आहोत. आणि या थंड थंड वातावरणामध्ये गरमागरम पावासोबत गरमागरम पावभाजी खायला एकदम मज्जा येते, म्हणून तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. चला तर मग लवकरात लवकर रेसिपीला सुरुवात करूया. ही पावभाजी दिसायला जरी अवघड वाटत असेल पण अगदी पंचवीस ते तीस मिनिटांमध्ये ही पावभाजी होऊन तयार होते. तर एवढी सगळी सामग्री मी काढून घेतली आहे. भाज्या जी आहे कट करून घेतल्या आहे. आता भाज्या कोणत्या कोणत्या घेतल्या ते मी पुढे सांगतेच, पण इथे सगळ्या भाज्या आणि मसाले सगळं काही मी काढून घेतलं आहे. आता काय करायचं, गॅसवरती कुकर ठेवला, त्यामध्ये दोन चमचे एवढं तेल टाकून घेतलं आणि एक क्यूब बटर टाकला आहे. पावभाजी म्हटल्यावर बटर तर आलंच आणि त्यातच आपण एक चमचा एवढं जिरं टाकून घेतलं. जिरं छान फुटायला लागलं की त्यामध्ये जे आपण फ्रेश भाज्या कट करून घेतल्या होत्या ते भाज्यासुद्धा टाकायच्या आहे. तर हे सगळ्या भाज्या मी एक एक वाटी घेतल्या आहे. कोणत्या कोणत्या भाज्या घेतल्या आता ते सांगते. आधी तर भाजीला सुरेख कलर येण्यासाठी बीट घेतला, कोबी, आलू, वाटाणी आणि शिमला मिरची आणि यातच मी टोमॅटोसुद्धा टाकला आहे. आणि आता यामध्ये आपण टाकून घेऊया पावभाजी मसाला. बाहेरसारखी जर पावभाजी करायची असेल ना तर ही स्टेप नक्की फॉलो करा. आपण आता मसाला तर टाकून घेतला पावभाजी मसाला, आता एकत्र करून घेऊया. सगळ्या भाज्यावरती हे मसाला लागायला हवा आणि थोड्या वेळांसाठी या कुकरमध्ये झाकण न लावता हे जे भाज्या आहे शिजवून घेऊया. एक दोन मिनिटांसाठी हे भाज्या मस्त अशा परतून घेतल्या. आता पाणी किती टाकायचं ना भरपूर जणांना समजत नाही, तर काय करायचं, हे जे भाज्या दिसत आहे त्या लेवलला पाणी येतपर्यंत पाणी आपण यामध्ये टाकून घेऊया, म्हणजे भाज्या व्यवस्थित शिजतील आणि पाणीसुद्धा जास्त होणार नाही. पाणी जास्त झालं तर काय करायचं ते सुद्धा मी पुढे सांगणारच आहे. कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि कुकरच्या चार ते पाच सिट्या करायच्या आहे. हे सर्व भाज्या आपण मोजून तर घेतल्या, पण मोजून नाही घेतल्या तरी काही हरकत नाही. तुमच्या अंदाजानुसार तुम्ही हे जे भाज्या आहे कमी जास्त घेऊ शकता किंवा तुम्हाला दुसऱ्या भाज्या आवडत असेल ते सुद्धा भाज्या तुम्ही यामध्ये टाकू शकता. तर अशा पद्धतीने कुकरच्या पाच सिट्या मी करून घेतल्या होत्या आणि पाच सिट्यांमध्ये म्हटलं तर हे मस्त अशा भाज्या शिजून रेडी आहे. आता काय करून घेऊ ना, हे जे भाज्या आहे आपल्याला मॅशरने मॅश करून घ्यायचं आहे. आता या भाज्यांमध्ये टाकलेलं पाणी माझं सगळं व्यवस्थित झालं आहे, मस्त शिजून पण आलेल्या आहे भाज्या आणि जास्त पाणीसुद्धा नाही झालं. जर तुमचं पाणी जास्त झालं या भाज्यामध्ये तर पाणी काढून घ्यायचं आणि व्यवस्थित मॅश करून घ्यायचं मॅशरने आणि नंतर तुम्ही आवश्यकतानुसार यामध्ये पाणी टाकून घेऊ शकता, म्हणजे काढलेलं पाणी.
तर आता तुम्ही पाहू शकता मस्त असं मॅशरने मी मॅश करून घेतलं. काही वेळातच हे जे भाज्या आहे मस्त अशा बारीक होऊन तयार होते, जास्त काही वेळ घेत नाही. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मस्त आपण भाज्या बारीक करून घेतल्या आहे, मॅशरने मॅश करून घेतल्या आहे. आता याला आपल्याला फोडणी द्यायचं आहे, त्यासाठी मी दोन चमचे तेल टाकून घेतलं आणि त्यामध्ये दोन क्यूब बटर टाकलं आहे. तर पावभाजी म्हटल्यावर भरभरून बटर टाकणार आहोत आपण. पावभाजी आहे तर बटरमध्ये बिलकुल कंजूसी करायची नाही. नंतर मी इथे एक कांदा मस्त असा बारीक चॉप करून घेतला होता, तो कांदा टाकला आहे. कांदासुद्धा मस्त टाकायचा, म्हणजे भरपूर असा टाकायचा. नंतर अद्रक लसूण पेस्ट टाकला आहे, म्हणजे मी कुटून घेतला होता अद्रक लसूण, तो टाकला. छान एकजीव केला आहे आणि याला छान हलक्या कलरवरती परतून घेणार आहे. तर मंडळी कांदा परतून झाला आहे, यामध्ये आता शिमला मिरची टाकून घेऊया. तर शिमला मिरची आपण अर्धी त्यामध्ये टाकली होती भाज्यांमध्ये शिजवण्याकरिता आणि यात सुद्धा टाकत आहोत. आता यामध्ये बारीक चॉप केलेला टोमॅटोसुद्धा टाकायचा आहे. दोन टोमॅटो मी कट करून घेतले होते, त्यामधला एक टोमॅटो त्याच्यात टाकला भाज्यामध्ये आणि एक टोमॅटो इथे टाकला आहे. बारीक चॉप करून घ्यायचं म्हणजे कसं पुढे आपल्याला मॅशरने मॅश करायला सोपं जातील. आता भाज्या मस्त अशा परतून घ्यायच्या. थोडे मटार मी त्यामध्ये टाकले होते, यामध्ये सुद्धा अर्धी वाटी मटार मी टाकून घेतले आहे. मस्त एकजीव करून घेऊया आणि हे सगळ्या भाज्या व्यवस्थित शिजण्यासाठी या वेळेला आपण मीठ टाकणार आहोत. चवीपुरतं मीठ टाकायचं. चवीपुरतं म्हटलं तर आपण यामध्ये अर्धा चम्मच एवढं मीठ टाकून घेतलं आहे. तुमच्या भाजीनुसार तुम्ही मीठ टाका. आता यावरती प्लेट झाकून देऊया आणि छान मऊसूत होतपर्यंत भाज्यांना शिजवून घेऊया. भाज्या मस्त परतून झालेल्या आहे. यात आता पावडर मसाले टाकायचे आहे. भाजीला छान कलर सुंदर यावा याकरिता मी अर्धा चम्मच एवढं काश्मीरी मिरची पावडर टाकलं. पूर्ण पण टाकू शकता तुम्ही, लाल मिरची पावडर नाही टाकलं तरी काही हरकत नाही. नंतर हळद टाकली अर्धा चम्मच, एक चम्मच मिरची पावडर टाकली, एक चम्मच धनिया पावडर आणि इथे पावभाजी मसालासुद्धा एक चम्मच टाकून घेतला. एक जीव करून घेऊया आणि हे सगळे जे मसाले आहे मस्त खमंग परतून घ्यायचे आहे. तर मंडळी हे सगळ्या भाज्या आणि हे सर्व मसाले मस्त शिजून मोकळे झालेले आहे. आता काय, आता मॅशरने मॅश करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित त्या भाजीमध्ये मिसळायला हवे ना, याकरिता आपण हे मॅशरने मॅश करून घेऊया. कारण यामध्ये आपण टोमॅटो, कांदा, मटर हे सगळ्या गोष्टी टाकल्या आहे, शिमला मिरची वगैरे, तर हे सर्व बारीक व्हायला हवं याकरिता मॅशरने मॅश करून घ्यायचं. आता मसाले शिजले, मॅश करून झाला आहे. आता काय, आता भाजी टाकून घेऊया. जे भाजी आपण शिजवून घेतली होती, मॅशरने मॅश करून घेतली होती, ते भाज्या यामध्ये टाकून घ्यायचे आहे. छान एकजीव करून घेऊया. सगळ्या भाज्यांवरती मसाले लावून घ्यायचे आहे.
तर या भाज्यांमध्ये पाणी व्यवस्थित झालं होतं, लागून होतं कुकरला थोडी भाजी, तर त्यात पाणी टाकून मी हे पाणी यातच टाकून घेतलं. हे व्यवस्थित करून घ्यायचं आहे ज्यानुसार आपल्याला हवं आहेत. तसं तर जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ पण राहत नाही भाजी जी असते, तर त्यानुसारची भाजी आपल्याला ठेवायची आहे. तुम्ही इथे बघून घ्या कशा पद्धतीने ही भाजी झालेली आहे. तर पाणी ॲडजस्ट तुम्ही करून घ्या. मस्त अशी भाजी झालेली आहे, पाहू शकता तोंडाला पाणी सुटत आहे, एवढी मस्त दिसत आहे. आता काय करून घेऊ ना, दोन तीन मिनिटांसाठी हे जे भाजी आहे अशी शिजवून घेऊया. तर हे बघा मंडळी, काही वेळातच मस्त गरमागरम पावभाजीची भाजी रेडी झालेली आहे. कोथिंबीर वरतून पेरून घेऊया आणि काही वेळात मस्त सर्वसुद्धा करायची आहे, पण आधी आपण पाव बनवून घेऊया. चला तर मंडळी, घाई करूया आता, कारण भाजी मस्त सुवास येत आहे भाजीचा आणि शिजली आहे. आता पावसुद्धा करून घेऊया. त्यासाठी तव्यावरती एक बटर क्यूब टाकला आहे आणि यावरती थोडं मस्त व्यवस्थित दिसण्यासाठी कोथिंबीर टाकली आणि यावरतून आता आपण टाकूया पाव. मस्त पाव यावरती शेकून घ्यायचा आहे. हवं असल्यास तुम्ही भाजी टाकून भाजीवर सुद्धा पाव शेकून घेऊ शकता, असं काही नाही, तुम्ही तुम्हाला जसं वाटते तसं करू शकता, हरकत नाही. मस्त असा पाव आपण या बटरमध्ये मस्त घोरवून घेतला आहे, इकडून तिकडून बटर लावून घेतला, थोड्या वेळासाठी शेकून घेतला आणि आता पावसोबत गरमागरम भाजी सर्व करूया. तर माझ्यासोबत ना माझा नवरासुद्धा खायला होता पावभाजी, तर त्यानुसार आम्हाला जेवढे लागतील पाव त्यानुसार मी आम्ही पाव जे आहे परतून घेतले बटरमध्ये आणि आता भाजी सर्व करून घेते. गरमागरम आहे यार. तर आजची ही गरमागरम पावभाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि तुम्ही नक्की ट्राय कराल का ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर आवडली असेल खरंच तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी, भेटूया अशाच नवनवीन चमचमीत आणि मस्त अशा रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा. Thank you.